Geo Marathi, ते धडक ते धडक.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. आले
खानापूर मतदारसंघातील धडाकेबाज युवा नेतृत्व, मराठी व्यापारी असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय साहिल भैया देवकर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मनोज भैया वाघमोडे, विवेकास मल्टीपर्पज हॉल, जय माता दी केटर्स तसेच श्रीनाथ बँक्वेट हॉल आणि सर्व स्टाफ.
देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात नेवरी रस्त्यावर भीषण अपघात झालाय. रस्त्यावरून जाणाऱ्या एकाला अज्ञात वाहनाने उडवल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या धडकेत भवानीनगर येथील राजू चव्हाण यांचा मृत्यू झालाय. तर राजू चव्हाण यांना धडक देणारी चारचाकी घटनास्थळावरून फरार झाली आहे. धडक देऊन फरार झालेली चारचाकी टवेरा असल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. विट्यातील नेवरी रस्त्यावर काल रविवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास नेवरीकडून विट्याकडे येणाऱ्या एका अज्ञात चारचाकी गाडीने रस्त्यावरून पायी निघालेल्या विट्यातील राजू शामराव चव्हाण, वय 51, राहणार भवानीनगर, विटा यांना भीषण धडक दिली. या धडकेनंतर या चारचाकी वाहन चालकाने चारचाकी घेऊन घटनास्थळावरून पलायन केले. ही धडक इतकी भीषण होती की या धडकेत राजू चव्हाण हे गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर नागरिकांच्या मदतीने राजू चव्हाण यांना तातडीने विटा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु चव्हाण यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तातडीने सांगली येथील रुग्णालयात पाठवण्यात आले. मात्र सांगली येथे उपचार सुरू असताना राजू चव्हाण यांचा मृत्यू झाला आहे.
राजू चव्हाण यांना उडवून पलायन करणारी चारचाकी टवेरा असल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. त्यानुसार विटा पोलिसांनी देखील या प्रकरणी यंत्रणा लावली असून सदर चारचाकीचा शोध सुरू केला आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.